नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे भाग जर तुम्ही बघितले नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते सर्व व्हिडिओज बघू शकता. ते सर्व व्हिडिओज तुमच्यासाठी नक्कीच खूपच महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर ठरणार आहे. आजही मित्रांनो आपण या भागामध्ये खूप महत्त्वपूर्ण मुद्दे बघणार आहोत. त्यामध्ये पहिला मुद्दा महाराष्ट्रातील विद्यापीठे स्थापना व ठिकाण. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील विद्यापीठांची स्थापना कोणत्या वर्षी व कोणत्या ठिकाणी झाली आपण हे पहिल्या मुद्द्यामध्ये बघणार आहोत. तर त्यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना आठ जुलै अठराशे सत्तावन्न रोजी मुंबई या ठिकाणी झाली. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची स्थापना चार ऑगस्ट एकोणावीसशे तेवीस रोजी नागपूर या ठिकाणी झाली. त्यानंतर सावित्रीबाई फुले विद्यापीठाची स्थापना दहा फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे या ठिकाणी झाली. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाची स्थापना एकोणावीसशे एक्कावन्न साली मुंबई या ठिकाणी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना तेवीस ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झाली. शिवाजी विद्यापीठाची स्थापना अठरा नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्ट रोजी कोल्हापूर या ठिकाणी झाली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची स्थापना एक मे एकोणावीसशे त्र्याऐंशी रोजी अमरावती या ठिकाणी झाली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची स्थापना एक जुलै एकोणावीसशे एकोणनव्वद साली नाशिक या ठिकाणी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना एकोणावीसशे एकोणनव्वद साली रायगड येथील लोणेरे या ठिकाणी झाली. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे नव्वद रोजी जळगाव या ठिकाणी झाली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाची स्थापना सतरा सप्टेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी नांदेड या ठिकाणी झाली. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना अठरा सप्टेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी नागपूरमधील रामटेक या ठिकाणी झाली. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाची स्थापना आठ जानेवारी एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी वर्धा या ठिकाणी झाली. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना तीन जून एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी नाशिक या ठिकाणी झाली. श्री छत्रपती क्रीडा विद्यापीठाची स्थापना एकोणावीसशे शहाण्णव रोजी पुणे येथील बालेवाडी या ठिकाणी झाली. सोलापूर विद्यापीठाची स्थापना एक ऑगस्ट दोन हजार चार रोजी सोलापूर या ठिकाणी झाली. गोंडवाना विद्यापीठाची स्थापना सत्तावीस सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी गडचिरोली या ठिकाणी झाली. त्यानंतर अरविंद मुक्त कृषी विद्यापीठाची स्थापना दोन हजार तेरा साली नागपूर या ठिकाणी झाली व त्यानंतर पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना.
नागपूर या ठिकाणी झाली. त्यानंतर मित्रांनो या विद्यापीठाबद्दलची महत्त्वाची माहिती किंवा आपण महत्त्वाचे मुद्दे त्याला म्हणू. यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ मुंबई विद्यापीठ असून त्यांचे ब्रीदवाक्य शिलष्टफलाविद्या हे आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे भारतातील पाचवे विद्यापीठ आहे हे लक्षामध्ये ठेवा आणि यांचे ब्रीदवाक्य ज्ञानगंगा घरोघरी हे आहे. त्यानंतर मित्रांनो महर्षी कर्वे यांनी तीन जून एकोणावीसशे सोळा रोजी स्त्रियांसाठी स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना केली. मित्रांनो महर्षी कर्वे यांनी तीन जून एकोणावीसशे सोळाला स्त्रियांसाठी स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना केली. त्यानंतर सन एकोणावीसशे वीसला विठ्ठलदास ठाकरसी यांनी त्यांच्या मातोश्री श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी यांच्या स्मरणार्थ पंधरा लाखाची देणगी त्या विद्यापीठाला दिली, म्हणून त्या विद्यापीठाचं नाव श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी असे करण्यात आले. त्यानंतर मित्रांनो यामध्ये अजून महत्त्वाचे मुद्दे म्हणजे मराठवाडा विद्यापीठाचे नामविस्तार हे चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णवला झाले हे लक्षामध्ये ठेवा व त्यानंतर त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्यात आले. त्यानंतर मित्रांनो या विद्यापीठाचे ब्रीदवाक्य ज्ञानीची आदी म्हणजेच ज्ञानीची पवित्रता असे आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा, नागपूर विद्यापीठाचे डिसेंबर दोन हजार चार मध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे नाव देण्यात आले. मित्रांनो नागपूरमध्ये असलेले विद्यापीठाचं नाव हे दोन हजार चारला बदलण्यात आलं व त्याचं नाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे नाव ठेवण्यात आलं. समोरचा मुद्दा, पुणे विद्यापीठाचे नामविस्तार सावित्रीबाई फुले विद्यापीठ सात जुलै दोन हजार चौदाला करण्यात आले व त्यांचे ब्रीदवाक्य य क्रियावानस पंडित असे आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये अजून महत्त्वाचे मुद्दे, अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ नागपूर हे भारतातील अशा प्रकारचे पहिले विद्यापीठ आहे. मित्रांनो परीक्षेत प्रश्न आल्यास अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ नागपूर येथे असलेलं हे भारतातील अशा प्रकारचे पहिले विद्यापीठ आहे हे लक्षात ठेवा. समोरचा मुद्दा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे देशातील तिसरे व राज्यातील पहिले विद्यापीठ नागपूर येथे आहे. मित्रांनो हा महत्त्वाचा मुद्दा परीक्षेला विचारलेला आहे हे लक्षामध्ये ठेवा. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे भारत देशातील तिसरे विद्यापीठ आहे व महाराष्ट्र राज्यातील पहिले विद्यापीठ आहे हे लक्षामध्ये ठेवा. समोरचा मुद्दा, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे ब्रीदवाक्य अंतरी पेटवू ज्ञानज्योत या विद्यापीठाचे नाव आता कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ करण्यात आले आहे.
मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे नाव आता कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ हे करण्यात आलेले व यांचे ब्रीदवाक्य अंतरी पेटवू ज्ञानज्योत असे आहे. त्यानंतर मित्रांनो मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू सर जॉन विल्सन असून संस्थापक सुद्धा तेच आहे. मित्रांनो परीक्षेत प्रश्न आल्यास मुंबई विद्यापीठाचे संस्थापक सर जॉन विल्सन व मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू तर तेही सर जॉन विल्सन हेच आहे. शिवाजी विद्यापीठाचे ब्रीदवाक्य परीक्षेला विचारल्यास ज्ञानमेव अमृतम हे आहे मित्रांनो, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर मित्रांनो या भागामध्ये आपण समोरचा मुद्दा बघणार आहोत, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे, त्यांची स्थापना व ठिकाण. तर मित्रांनो कृषी विद्यापीठांमध्ये सर्वप्रथम महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना एकोणतीस मार्च एकोणावीसशे अडुसष्ट रोजी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी या ठिकाणी झाली. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची स्थापना वीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी अकोला या ठिकाणी झाली. त्यानंतर डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची स्थापना अठरा मे एकोणावीसशे बहात्तर रोजी परभणी या ठिकाणी झाली. त्यानंतर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना अठरा मे एकोणावीसशे बहात्तर रोजी रत्नागिरीमधील दापोली या ठिकाणी झाली. त्यानंतर मित्रांनो यामध्ये महत्त्वाचा मुद्दा, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी याचं नाव एक जुलै दोन हजार तेरा पासून डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो परीक्षेला याबद्दल प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे हा मुद्दा लक्षात ठेवा. मराठवाडा कृषी विद्यापीठ जे परभणी या ठिकाणी आहे याचं नाव एक जुलै दोन हजार तेरा पासून डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ करण्यात आलं आहे. त्यानंतर मित्रांनो या भागात समोरचा मुद्दा महाराष्ट्रातील लेण्या व ठिकाणे. यामध्ये सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगरमधील वेरूळ या ठिकाणी कैलास लेणी, छत्रपती संभाजीनगरमध्येच अजिंठा लेणी, पुणे या ठिकाणी कारलेभाजे व बेडसी लेणी, मुंबई उपनगर या ठिकाणी कान्हेरी लेणी, नाशिक या ठिकाणी पांडव लेणी, रायगड या ठिकाणी घारापुरी लेण्या, त्यालाच आपण एलिफंटा लेण्या असंही म्हणतो, लातूर या ठिकाणी खरोसा लेण्या, कोल्हापूर या ठिकाणी खिद्रापूर लेण्या व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पित्तळखोर लेण्या. व मित्रांनो पित्तळखोर या लेण्याचं वैशिष्ट्य या सर्वात प्राचीन लेण्या आहेत हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रातील लेण्या व ठिकाणे यामधील काही महत्त्वाचे मुद्दे जे परीक्षेला विचारू शकतात ते लक्षामध्ये ठेवा. वेरूळ लेणीत एकूण चौतीस लेण्या कोरलेल्या आहेत. मित्रांनो छत्रपती संभाजीनगर मधील वेरूळ या ठिकाणी जे कैलास लेणी आहे त्या लेणीमध्ये एकूण चौतीस लेण्या कोरलेल्या आहेत. कैलास लेणी हा एक अखंड खडकातून कोरलेलं एक विशाल महादेवाचं मंदिर असून त्या लेण्याची उंची शहाण्णव फूट आहे. मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, कैलास लेणे हे एका अखंड खडकातून कोरलेले एक विशाल महादेवाचे मंदिर आहे आणि त्याची उंची शहाण्णव फूट इतकी आहे. कैलास लेणी ही राष्ट्रकूट घराण्यातील प्रथम कृष्ण यांनी बांधली. मित्रांनो, हा मुद्दा लक्षामध्ये ठेवा, भरतीला परीक्षेत वारंवार हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कैलास लेण्याची निर्मिती कोणी केली? तर मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, प्रथम कृष्ण राष्ट्रकूट घराण्यातील यांनी ही लेणी बांधली. त्यानंतर अजिंठा लेणी ख्रिस्तपूर्व दोनशे ते इसवी सन तीनशे दरम्यान खोदल्या गेल्या आहेत. व शेवट पित्तळखोरा लेणी बुद्धकालीन सर्वात प्राचीन लेणी आहे. या भागामधील समोरचा मुद्दा महाराष्ट्रातील संग्रहालय व ठिकाणे. तर सर्वप्रथम मुंबई या ठिकाणी प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम, त्यानंतर जहांगीर आर्ट गॅलरी, राजा छत्रपती वस्तू संग्रहालय, रिझर्व्ह बँक नाणे संग्रहालय, भाऊदाजी लाड संग्रहालय, महात्मा गांधी वस्तू संग्रहालय, त्यालाच आपण मणिभवन असेही म्हणतो. तर मित्रांनो लक्षात ठेवा, मुंबई या ठिकाणी सहा संग्रहालय आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम एक, दोन नंबर जहांगीर आर्ट गॅलरी, तीन नंबर राजा छत्रपती वस्तू संग्रहालय, चार नंबर रिझर्व्ह बँक नाणे संग्रहालय, पाच नंबर भाऊदाजी लाड वस्तू संग्रहालय व सहा नंबर महात्मा गांधी वस्तू संग्रहालय, ज्याला आपण मणिभवन असेही म्हणतो. मित्रांनो, परीक्षेत या संग्रहालयांवरती प्रश्न आला की कोणत्या ठिकाणी आहे, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मुंबई. त्यानंतर मित्रांनो पुणे या ठिकाणी राजा केळकर वस्तू संग्रहालय आहे. तर कोल्हापूर या ठिकाणी चंद्रकांत मांढरे चित्रकला संग्रहालय व न्यू पॅलेस व टाउन हॉल म्युझियम हे दोन वस्तू संग्रहालय कोल्हापूर या ठिकाणी आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी प्रादेशिक वस्तू संग्रहालय आहे. तर नागपूर या ठिकाणी मध्यवर्ती वस्तू संग्रहालय आहे. सातारा या ठिकाणी छत्रपती शिवाजी वस्तू संग्रहालय आहे. व त्यानंतर मित्रांनो या भागात आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध फळे, मित्रांनो दौलताबादचे सीताफळे, रत्नागिरीतील हापूस आंबा, राजेवाडातील अंजीर, अलिबाग या ठिकाणाचे कलिंगड, श्रीरामपूर येथील मोसंबी, ठाणे या जिल्ह्यातील लिची, त्यानंतर रावेर, यावल, जळगाव व वसई या ठिकाणची केळी, नागपूर व अमरावती या ठिकाणची संत्री, नाशिक व सांगली या ठिकाणचे द्राक्ष, ठाणे, डहाणू, खोलवड या ठिकाणचे चिक्कू, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी, सोलापूर, अहमदनगर व पुणे या ठिकाणचे डाळिंब प्रसिद्ध आहेत. मित्रांनो कोणत्या ठिकाणी कोणते फळे प्रसिद्ध आहेत याबद्दल प्रश्न आल्यास तुम्ही हा भाग लक्षामध्ये ठेवा. तर मित्रांनो महाराष्ट्र भूगोल भाग आठ मध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने, जिल्हा व निर्मिती म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने कोणत्या जिल्ह्यात आहे व त्यांची निर्मिती कधी झाली, महाराष्ट्रातील अभयारण्य किती आहेत, ते कोणत्या ठिकाणी आहेत व त्यांची निर्मिती कोणत्या वर्षी झाली, महाराष्ट्रातील निसर्ग मानचिन्ह अतिशय महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो. त्यानंतर मालवण सागरी राष्ट्रीय उद्याने, मित्रांनो लक्षामध्ये ठेवा मालवण सागरी राष्ट्रीय उद्यानावरती भरतीला वारंवार प्रश्न आलेले आहेत. व मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील इतर अभयारण्याची देखील माहिती आपण या पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो महाराष्ट्र भूगोल भाग आठ बघायला तुम्ही विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण व फायदेशीर माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा प्रवास भरतीचा.